अजून एक गाडी आहे तर मग तुमची चौथी, मग बघू काय. विशाल ड्रायव्हर नेवालेवाल्यांच्या गाडीवर चला. विशाल ड्रायव्हर नेरळवाल्यांच्या गाडीवर चला. विशाल नेरळ आपण नेवालेवाल्यांच्या गाडीवर चला. इकडे मोर्या निघाला. मोर्या ग्रुप कोंदेवडेकरांचा मोर्या पळणार आहे. बघा बिंदोरची महत्वपूर्ण गाडी खालून सुटते बघा.
गाडी आली हो पाहिजे.
सुंदर गाडी पळते साहेबी आणि मार्तंड पळतोय.
सुंदर पलते ना. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
एक मिनिट. बिंदोरचे गुलालचे मानकर आहेत तुळजाभवानी प्रसन्न आप्पा शेठ गायकवाड कुशिवलेकरांचा मार्तंड पळाला. मार्तंड सोबत कैलासवासी भगवान शेठ चांगा शेठ शेलके आदयकरांचा साहेब्या. बिंदोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. हा आणि केतन शेठ बद्रिके वावरले यांचा बॉक्सर, विशाल शेठ बद्रिके वावरले यांचा बॉक्सर बिंदोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल आमचे संदेश शेठ बोराडे तमनाथ यांच्याकडून कॉमेंट्री वाल्याला शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि आप्पा शेठ गायकवाड कुशिवले यांच्याकडून समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस मार्तंड विजयाबद्दल धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली मार्तंड सोबत साहेब्या पाहिला. आदईकरांचा कैलासवासी भगवान शेठ चांगा शेठ शेलके अभिनंदन. आमचे निलूबाई शेलके आदई बिंदोरचे गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन.
आप्पा गायकवाड कोशिवली बिंजोरचे गुलाबाचे मानकरी यांच्याकडून आलवासाठी पाचशे रुपये आल्यात. आम्ही आभारी आहे, धन्यवाद.
आणि सरपंच सुरज अनिल शेठ गुरा वैजनाथ यांचा देखील घरचा साज गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. चिंतामण शेलके यांच्याकडून देखील शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
चिंतामण सेलके यांच्याकडून दोनशे रुपये आल्यात आलोससाठी, आभारी आहे, धन्यवाद.